गोरूर गुरु सेवा भाया, सखे दके साथ देवाळी याडी मरियामा, ये महाराष्ट्रेन सारीती जास्त काळ मुख्यमंत्री रेताणी हरोभरो करेवाळो नायकडा हजूसन कतोच हमारो वसंतरावजी नायक साहेब। वनूर साथोसाथच तमार हमार समाजेन जलम लेन चलगे जको गोर वेराळो संत महंत मिठू हुक्या, हीरा रावळ, रंजा गबरू, सामत दादा, सामकी याडी, जेता भाया, हमूलाल महाराज, बामणलाल महाराज, सुकालाल महाराज, वनूर सोबतच कैक वेन चलगे जकोण गोर वेराळून नवण कर्तव्य अन ओर बादेर माई हमने जे हमार चेतना जगाय, ये महाराष्ट्रच कोनी, ये भारतच कोनी, तो ये भारतेर भार देशेम भी गोर छ करताणी सद्गुरु सेवा भाया नंतर गोर करताणी काम करेवाळो, जेनूर जयंती निमित्तेती हम जन्मेलेचा, जेन आपण तम आपण चेतना दन करन मनारेचा, जसो महानायक आजेर जलमदन निमित्तेती जेनूर जन्मेलेचा, असे तमार हमार काशीनाथ नायक। काशीनाथ नायक भियार जलमदन आजेरो आपण मनारेचा। ओर सोबतच आपणे कोकणी तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाण, वनूर साथोसाथ आजेर कार्यान आमेले जकोण नाळी नाळी तांडेती गोरसिकवाडी गोरसेनार पदाधिकारी, जामनेर तालुकाती, लिया तांडेती, वरसेडा तांडेती, सोबतच जोग्या तांडेती आणि बाकी तांडेती आमेले सेच गोर भाईबंद सगासेण गणगोतेन म गोर योगेश राठोडेरो जय सेवालाल। एक वणा फक्त सद्गुरु सेवा भायार जय जयकार करेर छ। वरवास बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो नायक साहेब की जय। बोलो नायक साहेब की जय। बोलो याडी मरियामा की जय। बोलो याडी मरियामा की जय। बोलो नायक काशीनाथ बापू की जय। बोलो नायक काशीनाथ बापू की जय। खरोखरच आपण जे दन मनारेचा चेतना दन, खरोखरच आनंद वेरोच। तमारो आपणो शरीर आवाज देखन खरीच आपणी चेतना।